देशाला समतेचा, बंधुभाव आणि शांततेची शिकवण देणाऱ्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा केवळ राजकारण न करता ते प्रत्यक्षात कृती स्वरूपात जगणारे शहरातील शिवाजीनगर परिसरातील भीमसंदेश सेवाभावी संस्था ही नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवून तालुक्यासमोर एक आदर्श निर्माण करीत असून 14 एप्रिल रोजीच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त नाव नसून तो एक विचार आहे आणि तो विचार केवळ बोलण्यापुरता मर्यादित नसून तो विचार आपल्या कृतीतून समाजापुढे मांडावा या उद्देशाने शहरातील भीमसंदेश सेवाभावी संस्था काम करीत आहे. त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीचे औचित्य साधून पूर्वसंध्येला छत्रपती शिवराय, महात्मा फुले यांच्या शब्दरूपी पोवाड्यारूपी जागर केला. तसेच मराठी इंडियन आयडल स्पर्धक तालुक्याचे भूमिपुत्र ऋषिकेश शेलार यांच्या इच्छेनुसार भीम गेला परदेशी या त्यांच्या नवीन गाण्याचे लॉन्चिंग त्यांच्याच भूमीत करण्यात आले. तसेच 14 एप्रिल रोजी सकाळी प्रतिमा पूजनानंतर महिला वर्गांनी भव्य अशी बाईक रॅली काढत वावीवेस परिसरातील पुतळ्यास मानवंदना दिली. त्यानंतर नाशिक येथील साई सेवा संदर्भ हॉस्पिटल व सिन्नर येथील सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात रक्तदात्यांनी मोठ्या उत्साहात रक्तदान करून पवित्र कार्यात आपला सहभाग नोंदविला. या रक्तदानासाठी डॉक्टर दिलीप गुरुळे, डॉक्टर भूषण वाघ, डॉक्टर घोलप आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. तर रक्तदान शिबिरासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, विजय जाधव, गौरव घरटे आदींची उपस्थिती लाभली. तर जयंतीच्या पूर्वसंध्येला सागर माने, प्राध्यापक जावेद शेख, शाहीर स्वप्नील डुमरे आदींची व्याख्याने संपन्न झाली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रावसाहेब आढाव, मधुकर झनकर, दिनेश कापडणे, विजय मोरे, संतोष वाघ, आनंद अडांगळे, अनिल वाघ, रूपनारायण मनोहर, संतोष वाघ, अरुण रुपवते, किरण धोकरट, सचिन कोकाटे, राजू निकम, विजय पवार, शैलेश बागुल, रोहित निकाळे, साहिल बागुल, मोहिनीराज घायतडक, राहुल पगारे आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर यावेळी कामगार शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल सरवार, रवींद्र गिरी, SB Deshmukh आदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
सर्वांना सप्रेम नमस्कार, सप्रेम जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 131वी जयंती, या जयंतीला पूर्वसंध्येला काल 7 वाजेपासून तर बाबासाहेबांना मानवंदना देऊपर्यंत म्हणजेच 12पर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम या भीमसंदेश सेवाभावी संस्थेनं आयोजित केले होते. या अगोदर देखील समाजाच्या उपयोगासाठी जे जे उपक्रम असतात त्या उपक्रमामध्ये निश्चितपणे आमची संस्था हिरिरीनं भाग घेते.
त्याचाच पायंडा म्हणून काल सायंकाळी शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर या महान विभूतींचा जागर, मग तो शाब्दिक रूपात असेल, तो गाण्याच्या रूपात असेल, तो पोवाड्याच्या रूपात असेल, अतिशय सुंदर असा देखणा कार्यक्रम इथं रात्री पार पडला. विशेष म्हणजे इंडियन आयडलमधले ऋषिकेश शेलार यांनी एक बाबासाहेबावरती काल दुपारी 12 वाजता एक गाणं लॉन्च केलं आहे, भीम गेला परदेशी. त्या गाण्याचं लॉन्चिंग ते सिन्नर तालुक्याचेच भूमिपुत्र असल्याकारणाने त्यांनी त्या गाण्याच्या लॉन्चिंगसाठी सिन्नरचीच भूमी निवडली आणि तो मान आमच्या भीमसंदेश सेवाभावी संस्थेला मिळाला, हे आमचंही भाग्य आहे. असा सुंदर असा कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे इथं रात्री संपन्न झाला. आज सकाळीच पुन्हा एक समाजोपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. इथं प्रतिमांचं पूजन केलं. पूजन केल्यानंतर आमच्या महिला भगिनींनी अतिशय भव्य स्वरूपात, मोठ्या स्वरूपात बाईक रॅली काढली. ती रॅली या संजीवनी नगरातून बस स्टँड, आडवा फाटा बस स्टँड, महात्मा फुलेंचा पुतळा, महाराजांचा पुतळा शिवाजी चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा वावीएस इथे या बाईक रॅलीची सांगता झाली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं ह्या रॅलीचं आयोजन मंडळाच्या वतीनं केलं गेलं होतं. त्याचप्रमाणे आज सकाळी 10:30च्या सुमारास शाही सेवा संदर्भ हॉस्पिटल नाशिक, पुरी सर, कापसे सर, त्याचप्रमाणे संयुक्त विद्यमान सिद्धिविनायक स्पेशालिटी हॉस्पिटल सिन्नर, त्याचे डायरेक्टर आदरणीय doctor Gurule, doctor Wagh, doctor Gholap यांनी या रक्तदान शिबिरास मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे आणि ते आता माझ्या समवेत इथं उपस्थितही दिसतात. अशा विविध प्रकारचा कार्यक्रम आम्ही या मंडळाच्या माध्यमातून कायमस्वरूपी राबीत आहोत. या उपनगरातल्या लोकांचं देखील आम्हाला कायमस्वरूपी सहकार्य लाभतं आणि असेच उपक्रम या मंडळाच्या हातून इथून पुढे होत राहतील याची मी ग्वाही देतो, थांबतो.
बहुउद्देशीय संस्थेतर्फे जो काही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येत आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या उपनगरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. व्याख्यान ठेवलेलं होतं, त्याचबरोबर पोवाडा ठेवलेला होता. आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आहे. त्याचबरोबर महिलांनी बाईक रॅलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलेला आहे. मी आपला या चॅनलच्या वतीने सर्व भारतीय नागरिकांना, सर्व सिन्नरकर नागरिकांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी सकाळपासून तर आत्तापर्यंत सर्व सेवाभावी उपक्रम जे आहेत, रक्तदानासारखे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. खऱ्या अर्थानं या सेवाभावी संस्थेच्या वतीनं आज सकाळीच आमच्या पाताळेश्वर माध्यमिक विद्यालयामध्ये संविधान पुस्तकांचं वाटप विद्यार्थी, शिक्षक आणि वाचनासाठी केलेलं आहे. म्हणजेच गेल्या 8-10 वर्षापासून या संस्थेच्या माध्यमातून हे जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं उपक्रम राबवले जातात, ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी समाजहिताचे आहे, समाजाला प्रेरणा देणारे आहेत. म्हणून मी यांना सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व सिन्नरकर नागरिकांना मी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी भीम संदेश बहुउद्देश सेवाभावी संस्थेने हे जे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे विचार समाजामध्ये मांडले त्याची ही एक छान छान एक संकल्पना की जी समाजाला पुढे नेण्यासाठी काय उपयोग, कुठल्या गोष्टी उपयोगी असतात, त्याच या मंडळाच्या माध्यमातून राबवल्या जातात आणि यापुढे या मंडळ असं राबीत राहील. मी भीम संदेश बहुउद्देश सेवाभावी संस्थेला शुभेच्छा देतो आणि सर्वांना परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो.